कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभेचे उमेदवार जाहीर होत नसल्यानं नेते आणि कार्यकर्ते कमालीचे अस्वस्थ असल्याचं चित्र दिसतंय. एकीकडे कोल्हापूरमधून शाहू छत्रपती यांनी प्रचाराला सुरुवातच केली असताना दुसरीकडे दिल्लीतून नावं कधी जाहीर होणार याची प्रतीक्षा लागून राहिली आहे. दरम्यान खासदार संजय मंडलिक मुंबईत ठोकून असून धैर्यशील माने हे मात्र मतदारसंघात गाठीभेटी सुरू केल्या. महायुतीकडून मंडलिक आणि माने या दोघांचीही नावं असल्याचं सांगण्यात येतं. या दोघांची उमेदवारी निश्चित मानली जाते, परंतु एकूणच भाजपच्या उमेदवारी जाहीर करण्यातील धक्कातंत्रामुळं जोपर्यंत दिल्लीतून नावांची घोषणा होत नाही तोपर्यंत अनेकांच्या जीवात जीव येत नाही ही वस्तुस्थिती आहे. दरम्यान राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुक्रवारी दिवसभरामध्ये कोल्हापुरात अनेकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी त्यांनी उमेदवारीबाबत फारसं भाष्य न करता महायुती जो उमेदवार त्यांच्या देईल त्याच्या विजयासाठी परिश्रम करण्याच्या सूचना सर्वांना दिल्या. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.